मराठा मंत्री उपसमिती बैठक आज दुपारी दोन वाजता मंत्रालयात पार पडणार आहे. जरांगे मोर्चावर या बैठकीत चर्चा होणार असल्याचं कळत आहे. Radhakrishna Vikhe Patil यांच्यासह अन्य मंत्री देखील यावेळी उपस्थित राहणार आहेत. तर मराठा मंत्री उपसमितीची बैठक आज दुपारी दोन वाजता सुरू होणार आहे. मंत्रालयात ही बैठक पार पडेल. जरांगेंच्या मोर्चावर या बैठकीत चर्चा होणार असल्याचं कळत आहे. जरांगे मराठा आरक्षणासाठी त्यांचा लढा हा तीव्र झालेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आता ही महत्वाची बैठक पार पडते. मंत्रालयात ही बैठक पार पडणार आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडून. सागर, या काय माहिती मिळते या बैठकीसंदर्भात?
आज दुपारी दोन वाजता मराठा मंत्री उपसमितीची जी निर्मिती करण्यात आली त्याची पहिली बैठक होत आहे. या समितीचे प्रमुख असणारे Radhakrishna Vikhe Patil यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होते. या बैठकीला मराठा मंत्री उपसमितीचे इतर मंत्री जे सदस्य आहेत, आशिष शेलार असतील, गिरीश महाजन असतील, उदय सामंत, तसंच दादा भुसे या शंभूराजे देसाई यासह इतर मंत्री जे या समितीचे सदस्य आहेत ते सर्वजण उपस्थित राहणार आहेत. प्रामुख्याने अजेंडा आहे की जरांगेंनी जी भूमिका परत घेत मोर्चा काढण्याची भूमिका घेतली आहे, राज्यामध्ये गणेशोत्सव सुरू आहे, अशा परिस्थितीमध्ये कदाचित या मंत्रिमंडळामध्ये या बैठकीमध्ये चर्चा होईल आणि त्या अनुषंगाने काही महत्त्वाचे निर्णय सुद्धा अपेक्षित आहेत जे मुळात आधी घेतलेले आहेत आणि तरी देखील जरांगेंचा जो मोर्चा आहे तो मग कशासाठी आहे असा प्रश्न उपस्थित होतोय. त्या दृष्टिकोनातून ही चर्चा होत आहे आणि त्यात काय महत्त्वाच्या घडामोडी घडतायत हे देखील पाहणं गरजेचं राहणार आहे.
निश्चितच सागर, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर मराठा मंत्री उपसमितीची आज बैठक पार पडत आहे. मंत्रालयात ही महत्वाची बैठक आज पार पडणार आहे. तर या बैठकीत नेमकी काय चर्चा होते हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. जरांगेंच्या मोर्चावर या बैठकीत चर्चा होणार असल्याचं कळत आहे.